शेतकऱ्यांचा जर विचार केला तर 7.75 लाख शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः 16,21,000 एवढं क्षेत्र तिथं हे पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांचं लक्ष या संपूर्ण राज्यावरती आहे, नांदेड जिल्ह्यावरती आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक सूचित करतो की ज्या ज्या या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसानीचं पंचनामे तर पूर्ण करण्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणचं ज्यांचे ज्यांचे पंचनामे राहिलेत शेतीच्या पिकांचे, ते शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून जे माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे शासनाच्या वतीनं त्यांना मदत केली जाईल. सोमवारपासूनच मला वाटतं त्याचं पोर्टलवर मला वाटतं त्याचं अपलोड करायचं काम सुरू आहे आणि सोमवारपासून मदत द्यायला सुरुवात ही निश्चित प्रकारे होणार आहे.